परदेशी नागरिकांना आश्रय देणाऱ्या अक्कलकुवा येथील मदरशावर बंदी आणावी, सकल हिंदू समाजाची मागणी. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे मदरशामध्ये काही दिवसापूर्वी यमन येथील विदेशी नागरिक सापडले होते. त्या नागरिकांवर कारवाई करण्यात आली, परंतु या मदरशामध्ये विदेशी नागरिक आले कसे, ते किती दिवसापासून थांबले होते, शिक्षणाच्या नावाखाली येथे आतंकवादी घडवत आहेत का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. अक्कलकुवा येथील मदरशाची सखोल चौकशी करून मदरशावर बंदी आणून या मदरशाला मदत करणाऱ्या शासनाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी नंदुरबार येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात श्री क्षेत्र गोदावरी धामचे पीठाधीश महंत रामगिरी महाराज, आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, भाजप प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्यासह हिंदू बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.